आपण पाहताय महाधुरळा.
मोक्का कारवाईतील प्रमुख आरोपी सम्राट कोराणे हा तब्बल पाच वर्षानंतर न्यायालयात शरण आला. गेले पाच वर्षे तो कोठे होता याची आता चौकशी होणार आहे. नऊ एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये पोलिसांच्या पथकावर चव्वेचाळीस जणांनी हल्ला केला होता. तत्कालीन उपमहापौर शमा मुल्ला यांच्यासह चव्वेचाळीस जणांचा त्यामध्ये समावेश होता. तेव्हा पोलिसांनी कारवाई करत चव्वेचाळीस जणांच्यावर गुन्हा दाखल केला होता. तत्कालीन पोलीस उप अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक प्रेरणा कट्टे यांनी हा तपास केला होता. या गुन्ह्यातील संशयित सम्राट कोराणे आणि पप्पू सावला हे पोलिसांच्या हाती लागले नव्हते. कोराणे आणि त्यांचे साथीदार यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली होती. तेव्हापासून कोराणे हा फरार होता. अखेर पाच वर्षानंतर तो आज न्यायालयात शरण आला. शहर पोलीस अधीक्षक अजित टिके या गुन्ह्याचा आता तपास करणार आहेत. सम्राट कोराणे गेले पाच वर्षे कुठे होते, काय करत होते या संदर्भात आता चौकशी होण्याची शक्यता आहे. एकूणच मटका आणि त्याविरोधात झालेली कारवाई या सगळ्या पार्श्वभूमीवर गेले पाच वर्षे कोराणे या यांच्यावरील कारवाई संदर्भात उलट सुलट चर्चा सुरू होती. या पार्श्वभूमीवर सम्राट कोराणे आज पोलिसांच्या ऐवजी न्यायालयात हजर झालेला आहे.